कोणतंही मैदान घेत असताना पहिलं तिचं आपण राज्य शासनानं जे आपल्याला नियम अटी घालून दिलेले आहेत त्या माध्यमातून आपण पहिली मैदानाची परवानगी घेतो परवानगी घेतल्यानंतर आपले जे यूट्यूबवर तिथं जातात सगळ्यात महत्त्वाचं जर तिथं अडथळा किंवा धोकादायक स्थितीतलं क्षेत्र असेल तर ते तुम्ही संघटनेच्या आणि संबंधित तालुका कमिटीच्या कानावर घाला जेणेकरून ते मैदान आपल्याला थांबवता येईल मैदानात जाण्या अजोगरच थांबवता येईल त्यामुळे ही तुमची जबाबदारी युट्यूबरांची पहिला आपला नियम प्रवेश फी प्रवेश फी ही, ही बक्षिसाच्या एक टक्केच असावी एक लाखाचं बक्षीस असेल तर प्रवेश फी एक हजार रुपये राहील पण त्यालाच शेवटचं बक्षीस हे दहा हजार रुपये पाहिजे प्रवेश फी एक टक्का घेतल्यानंतर पहिलं बक्षीस एक लाख असेल तर शेवटचं बक्षीस दहा हजार पाहिजे पहिलं बक्षीस एकावन्न हजार असेल तर शेवटचं बक्षीस पाच हजार पाहिजे आणि पहिलं बक्षीस थार ट्रॅक्टर पिकअप अशा स्वरूपाचं असेल तिथं आपण पाच हजार रुपये प्रवेश फी भरतो तर शेवटचं बक्षीस एकावन्न हजार रुपयाचं राहील दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट लॉबी टच लॉबिटोचा चा सर्वांमध्ये निर्णय आणि गौतम भाय्यानी आता सांगितलं की ती यात्रा कमिटीकडे न देता आजच तो निर्णय घ्या लॉबीट हा जर बैल तासातन पळाला किंवा सात छकड्याचं तासात न पळालं तर त्याला निकाल दिला जाईल पण तासाच्या पलीकडं जर कोणत्या बैलाचा पाय गेला किंवा त्या छकड्याचं चाक गेलं तर ती गाडी पूर्णतः बाद केली जाईल हे छोट्या कारण छकड्याचं चाक गेलं आणि ती फाटी वाजवलेली नसेल तर ते पारदर्शकपणे आपल्याला दिसत नाही मध्ये आधी कुठं झालेलं ला असेल लाईव्ह टेलिकास्ट काही लोकांची कॅमेरा क्लिअरिटी चांगली आहे काही लोकांची कॅमेरा क्लिअरिटी तेवढी चांगली नाही ते स्पष्ट होत नाही ह्यासाठी जर बैलाचा पाय किंवा चाक पलीकडे गेलं तर ती गाडी फॉल धरण्यात येईल प्रत्येक फाटीची रुंदी ही आता कमीत कमी अकरा कमी ते बारा फुटाची असावी तिसरा नियम गाडी बक्षीस असेल तर जर मोठी गाडी असेल चारचाकी तर ती त्या आयोजकांनी संबंधित बक्षीस हे आम्हाला रजिस्टर करून द्यायचं आहे गाडी दहा लाखाची रजिस्ट्रेशनला आम्ही अडीच लाख रुपये भरायला मोकळे नाही अन्यथा तुम्ही ते गाड्यांची बक्षिस ठेवू नका आणि टू व्हीलर बक्षीस हे सर्रास पूर्णपणे आजपासून बंद येत्या दहा तारखेला जे दुसरा बाईल आदत बाईलचा आपण मैदानावर निर्बंध घालतोय टू व्हीलर बक्षीस हे पूर्णपणे बंद होईल काही आयोजक वाद घालतात आरेरावी करतात किंवा मारहाण करतात त्या ठिकाणी तालुका कमिटी आणि संबंधित एखाद्या बैलमाल का होतो त्यांनी करून दिलं जर तो आयोजक वाद घालतोय तर त्या ठिकाणी तालुका कमिटी त्याचबरोबर ज्या माणसाशी त्याचा वाद झालेला आहे बऱ्याच वेळा मी बघतो आता की एखादा निकाल जर एखाद्या बैल मालकाला बघायचा असेल तर तिथे दाखवलं जात नाही आणि तसं जर विचारणा करायला गेला तर त्याला मारहाण केली जाते संबंधित बैल मालकानं पण आलं पाहिजे आणि तालुका कमिटी ह्या सगळ्यांनी एकत्र देऊन त्याच्यावर गुन्हा दाखल करायचा आहे आणि कोणताही आयोजक म्हणत असेल की हे माझ्या यात्रेचं मैदान आहे हे माझ्या गावचं मैदान आहे हे आम्ही आमच्या पद्धतीनं करणार तर त्यांना माझं एक सांगणं आहे गेली दहा वर्ष मैदान बंद होती तेव्हा तुम्ही मैदान आयोजित करायला काय झोपला होता का त्यावेळेस तुम्हाला काय पुढं येऊन मैदानं भरवता आली नाहीत त्यामुळं ज्या संघटनेनं ही मैदानं सुरू केलीत ज्या बैलमालकांच्या मात के माध्यमातून ही मैदानं सुरू झालीत त्यांनी जे नियम ठरवल्या ठरवल्यात त्या नियम अधीन आधीन राहून तुम्हाला मैदान पूर्ण करावं लागेल आणि ज्यावेळेस समालोचक युट्यूबर हे तिथं जातात त्यावेळेस पहिला मुद्दा तुम्ही मांडा समालोचक आणि झेंडा पंच की संघटनेच्या नियमांशी अधीन राहून जर तुम्ही मैदान करणार असाल तर आम्ही मैदानात थांबतो आता अन्यथा तुम्ही त्या मैदानाचं सुरुवातीपासूनच समालोचन टाळा त्याचबरोबर बैल मालक काही ठिकाणी असं होतं की समालोचक उतरून गेले झेंडा पंच उतरून गेले परवाच मैदान अपघात झाल्यानंतर समालोचक गेले झेंडा पंच गेले पण अतिउत्साही बैल मालक तिथं म्हणले आम्ही पळतो ह्या गोष्टी कदापि सहन केल्या जाणार नाहीत संबंधित चित्रीकरणात जर तुम्ही आढळला तर तुमच्यावर बी गुन्हा दाखल होणार एवढं लक्षात ठेवा एक बैल एकदाच पळवला जाईल मग तो नंबर टाकून असू किंवा कशाही स्वरूपाचा असू जर ते निदर्शनास आलं की संबंधित बैल मालक जर भैया बैल डबल पळवतोय किंवा त्याचं वासरू जरी असलं तरी डबल पळवतोय आणि त्याच्यावर जर ऑब्जेक्शन घेतलं तर संबंधित बैल मालकावर संघटनेच्या वतीनं कारवाई करण्यात येईल मग त्याचा बैल एक महिना बॅन केला जाईल परत जनतेनं म्हणायचं नाही की नंदीवर अन्याय केला हा सरकारी नियम आहे हा आणि सरकारनं राज्य शासनानं जी नियमावली तयार केलेली आहे त्यात एक बैल फायनल पर्यंत तीनच वेळ पळवला जाणार असे नियम आहे त्यामुळे एक बैल एकदाच पळला जाईल समालोचक रणजितनं सांगितलं की आमचे तीन समालोचक स्टेजवर असू द्या ठीक आहे आम्ही दोन म्हणत होतो तिथं तीन केले पण ज्यावेळेस तीन समालोचक तुमचे असतील तीन समालोचक असतील तर तिथं लेखनिकचं काम तुमच्याच समालोचकाने करावं का प्रत्येकाच्या हाताखाली एक असिस्टंट नको आणि आता भाय्यांनी सांगितलं की जर आपण बैल एकदाच पळवतोय जर सामना असेल भाई या बैल ज्या वेळेस एकदा पळवणार आहे त्यावेळेस त्या ठिकाणी मर्यादितच गाड्या पळणार आहेत कारण की जो बैल एकदा मार खाल्लाय एका गटाला आठ गाड्या पळाल्या आणि सात गाड्यांनी मार खाल्ला तर ती घरी जाणार आहेत तर अशा ठिकाणी सामना आटातटीचा सामना झाला तर त्या दोन्ही गाड्यांना पुढं चालत्याने द्यावे तो ना, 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 सामना, सामना तो तो, तो तो, तो ना, ना, गटाला आपण काय सांगितलंय की सामना जर दोन्ही अँगल न जर दोन्ही बैल काना मात्र जर पुढं मागे दिसत असतील आणि पंचांचा निर्णय जर सामना असेल तर तो सामना तो सामना त्या दोन्ही गाडी गटाला पुढे चाल दिली जाईल आणि जर सेमीला झाला तर सेमीला संबंधित दोन्ही बैल मालकांच्या माध्यमातून त्यांनी जर एकच गाडी पळवली तर ठीक अन्यथा त्या दोन्ही गाड्या परत नाही पाठवायच्या हो नियम आपण मोडायचे नाही परत नाही पाठवायच्या आपण हो चिठ्ठी टाकायची आणि जी ज्याची चिठ्ठी निघल त्याची गाडी पळत तुमच्यात जर संगणवत होत नसेल तर परत पळवून बसायचं आणि अर्धा तास घालवायची वेळ नाही आपल्याला चिठ्ठी काढू द्या दोन्हींचे बैल एकत्र होऊ द्या किंवा जे जी गाडी फास्ट आहे ती पडू द्या तोच सर्वस्वी अधिकार त्यांचा राहील एका मैदानात एका समालोचकाचं नाव असल्यावर असं आपण आता बघितलंय की एका दिवशी तीन मैदान आहेत आणि तीन मैदानात सुनील मोरेंचं नाव आहे अशा ठिकाणी ज्यावेळेस एक मैदानाचं हँडवेल निघाल्यानंतर समालोचकांनी त्या गोष्टीत लक्ष घातलं पाहिजे दुसरे आयोजक जर तुमचं नाव टाकत असतील तर तिथं तुम्ही तुमच्या सहकार्याचं नाव टाकायला हवा ज्या ह्या गोष्टीतून काय होईल प्रत्येकाला मैदान मिळतील एकाचचं नाव एक तीन ठिकाणी असल्यावर जरा थोडंसं त्या गोष्टींना विपर्यास होतो त्या गोष्टीचा तसंच झेंडा पंच एका मैदानात एकच झेंडा पंचाचं नाव असावं तीन मैदानात एकाच झेंडा पंचाचं नाव येते थर्ड अंपायरची निर्णायक भूमिका समालोचक आणि आमच्या तालुका कमिटीत आम्ही एक पर्यवेक्षक नेमणार आहोत प्रत्येक मैदानात तो पर्यवेक्षक आणि समालोचक हे दोघं एकत्रित येऊन थर्ड अंपायरची भूमिका बजावतील वेळेचं बंधन प्रत्येक गटात सात ते दहा मिनिटाचं वेळेचं बंधन असावं प्रत्येक मैदानात बजर बजर आणायची गरज नाही समालोचकांच्या मोबाईलमध्ये आता ती रिंगटोन आहे तो बजर वाजवा ही तुम्ही भूमिका बजवा आणि बजर वाजवल्यानंतर जर एखादी गाडी येत असेल तर नव्याण्णव टक्के ती गाडी बाहेरनं पाठवण्याचा प्रयत्न करा त्याचबरोबर ड्रायव्हर ड्रायव्हर वारंवार सांगून सुद्धा शेफ्टीचा चावा घेतात पहिल्यांदा तुमच्यावर गुन्हा दाखल त्याचबरोबर संघटनेचा पाच हजार रुपयाचा दंड दुसऱ्यांदा जर तो ड्रायव्हर त्याच संबंधित पहिल्या मालकाच्या गाडीवर जर त्यानं शेफ्टी त्या शेफ्टीचा चावा घेतला तर त्या बैल मालकावर पण गुन्हा दाखल त्याचबरोबर संबंधित ड्रायव्हरला एक महिना बंदी जर पहिल्यांदा सांगू तुम्ही पाच हजार भरून ऐकलं नाही तर तुम्हाला एक महिन्याची बंदी घालणार तुमच्यावर बोगस मैदान ज्या ठिकाणी बोगस मैदान होत्या त्या ठिकाणी तालुका कमिटी ऍक्टिव्ह झाली पाहिजे आणि तालुका कमिटीनं त्या बोगस मैदानावर गुन्हा नोंद केला पाहिजे जर तुम्ही ऍक्टिव्ह झाले नाही तर ह्या बोगस मैदानांना आपल्याला आळा घालता येणार नाही त्याचबरोबर पावत्या नव्याण्णव टक्के मैदान आता पावसाळ्याचे दिवस आहेत पावसाळ्याचे दिवस हे पाहिज्या म्हणजे लवकर मैदान उरकायला लागतं अंधार पण लवकर पडतोय प्रत्येक मैदानात ऑनलाईन दोन दिवस तुम्ही चालू ठेवा आणि सकाळी अकरा ते बारा वाजेपर्यंतच पावती घ्या साडेबारा वाजता सगळे गट जाहीर करा ऑनलाईन पावत्या आणि मैदानात नोंदवलेल्या पावत्या ह्याच्यावर लक्ष द्या आदत बैल दुस्सा बैल आणि ओपन वारंवार सांगून आपण आदत बैल पहिला तर एक सगळ्यांना महत्वाची गोष्ट सांगतो आदत बैल हा मुळत आपल्या क्रायटेरियात नाही आहे जो जी आर निघाला आहे त्यात आदत पळवण्यास बंदी आहे पण सर्व शेतकऱ्यांचा सामान्य लोकांचा विचार करता संघटनेनं त्या गोष्टीला मुभाव दिली असताना तुम्ही आदत बैल आणि दुसरा बैल दोन्ही मैदान एकत्र घेऊ नका एक तर आदतच मैदान घ्या ज्याला कुणाला वाटतं दुसरा बैल बरवायचा आहे मग तिकडे पन्नास गाड्या येऊ हो द्या तू दुसरा बैल भरव आणि ओपन कोणतंही मैदान येत्या दहा तारखेपासून एकत्रित होणार नाही येत्या दहा जून पासून कोणतंही मैदानात एक एकत्रित होणार नाही ना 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 आता आपण असं आहे की तर बैला दोन बैल पळवताना ती दोन्ही बैल एकत्र येऊन पळतील त्या ठिकाणी एक वासरूच आणि एक बैल ह्या दोघांना एकत्रित करून पळवायचे नाही तर आदात दोन्ही ओपनचे घालून एक नंबर कराल काय सर बरोबर का जितक कमिटी नाही हा अनाद बाईच्या मैदानात ज्या वासरांना व्यसन नाही किंवा जी वासरं आता तुमच्याकडे थर्ड अंपायरचे अधिकार दिलेत जी वास्त्र अतिशय लहान वाटतात पाच सहा महिन्याची अशी वासरं पळवणं टाळा थोडस आपल्याला कठोर व्हावं हो लागेल तिथं पण ती भूमिका घेतली पाहिजे आपण जितक कमिटी नाही कार्यरत नाही असे दोन तीन तालुके आहेत इंदापूर तालुका आहे बारामती तालुका आहे कडेगाव तालुका आहे त्या ठिकाणी पुढच्या महिन्यात आपल्या अखिल भारतीय संघटनेचं पुणे सोनाई गार्डनला पदवाटपाचा कार्यक्रम घेणार आहे आपण आपल्या लेटर पॅडवर त्या ठिकाणी ती कमिटी आम्ही संघटनेमार्फत तयार करू सर्व गोष्टींचा विचार करून ते सर्वस्वी जबाबदार त्या गोष्टीची जबाबदारी आमच्याकडे राहील आम्ही संघटनेचे वरिष्ठ पदाधिकारी बसून तिथली कमिटी तयार करू आम्ही पारंपरिक मैदान कोरेगाव आणि पुसेगाव सातारा छकडीचं स्थान हे सातारा जिल्हा आहे आणि तिथलं पारंपरिक मैदान आहे तर माझी कोरेगाववरून आलेल्या आमच्या सगळ्या बैलमालकांना आणि पुसेगावच्या बैलमालकांना विनंती आहे त्या मैदानात मैदान फार प्रचंड मोठं भरतं परंपरेचं मैदान आहे थोडंसं नवीन युवा पिढी तुमच्यातली तयार झाली त्यांना थोडंसं आवर आला आज तुम्ही बैलमालक आहे तुम्ही सगळीकडे जाता एखाद्या ठीक आहे दबाव तंत्र असावं मैदान मोठ्या स्वरूपाचं आहे पब्लिकचा त्रास होतो हे मान्य आहे पण एखाद्याला मारण्याची बी पद्धत पाहिजे ते कितपत असावी ह्याच्यावर तुम्ही त्या कोरेगावमधील बैलमालक आणि पुशीगावमधील बैलमालक ह्यांनी लक्ष द्या आपलं परंपरागत मैदान मोठ्या स्वरूपाचं भरतं तर त्याला गालबोट लागता नये आणि तिथं निकाल द्यायलाही तुम्ही तुमचे तिथले स्थानिक गट तर विसरून तुम्ही सगळ्यांनी त्या मैदानात भाग घेऊन तिथले निकाल पारदर्शक व्हावेत एवढीच मनोमन इच्छा आहे मैदानात जे व्यावसायिक आहेत हॉटेलवाले ते मैदानच्या जवळपास त्यांचा स्टॉल लावतात त्यांना एक विनंती आहे आम्ही तुमच्या कोणते निर्बंध लावत नाही पण एखाद्या बैलाची गाडी हुसकून तुमच्या हॉटेलमध्ये घुसली संबंधित तुमच्या हॉटेलचंही नुकसान होणार एखाद्या बैलाला इजा होणार जर एखादा माणूस बसला असेल त्याच्या अंगावर गरम तेल उडलं तर ते त्यालाही तिथं इजा होण्याची शक्यता आहे त्यामुळे जेवढं होता होईल तेवढं निकाल रेषेपासून लांब तुमचे स्टॉल लावावेत आज ज्या तालुका कमिट्या उपस्थित नाहीत ना आज सगळ्यांची नोट केलेले आहेत सगळ्यांची नावं लिहून घेतलेत आपण ज्या तालुका कमिट्या उपस्थित नाही राहिल्या वर्षातून एक दिवस जर तुम्ही संघटनेसाठी देऊ शकत नाही तुम्ही रोज आता ही सकाळी आलेली माणसं आहेत अजून यांनी जेवण केलेलं नाही काही जणांनी नाश्ता केलेला नाही पण ह्या सगळ्यांचं योगदान आहे म्हणून संघटनात आली आणि एक दिवस जर तुम्ही संघटनेसाठी काढू शकत नाही ना तर तुमच्यावर शंभर टक्के येत्या पुढच्या महिन्यात निवड प्रक्रियेत आम्हाला फेरबदल करावे लागतील आणि जे लोक संघटनेत कार्यक्षम नाहीत त्या ठिकाणी शंभर टक्के आज तुम्हाला सांगतो नवीन निवडी करणार आहोत गावगट बऱ्याच ठिकाणी असं होतं की बक्षीस असतात सात गावगट गाव सेमी गावगट जरूर पळवा म्हणजे चिट्ट्यांचा घोळ होत नाही पण सेमी आणि फायनल हे जनरलमध्येच तुमच्या चिट्ट्या टाकल्या जातील सेमीला गाव गावगटाचा वेगळा सेमी होणार नाही तो जनरलमध्येच टाकला जाई तुमच्या चिठ्ठ्या एवढं लक्षात घ्यायचं आहे संघटनेची परवानगी पुढच्या महिन्यात आपण ज्यावेळेस पदवाटपाचा कार्यक्रम करणार आहे त्यानंतर संघटनेची परवानगी असल्याशिवाय आणि संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचं तिथं होकार आल्याशिवाय कोणीही त्या मैदानात जायचं नाही आणि जर एखादा बैलगाडी मालक आनंद आपच्यासारखा संघटनेचे नियम धुडकावून गेला तर ते तर त्याच्यावर अन्याय झाला तर ते त्याला संघटना जबाबदार राहणार नाही तुम्ही काय करता ज्यावेळेस तुम्ही त्या मैदानाचे साक्षीदार होता आणि अन्याय झाल्यानंतर मग संघटनेकडे वरड देता गौतम भाई यांनी मागाशी परखडपणे सांगितलं की संघटनेचे पदाधिकारी चुकले तर बाह्य संघटनेचे पदाधिकारी चुकले तर त्यांनाही माफी नाही याचं उदाहरण देतो तुम्ही कदमवाडीच्या मैदानात होता मोरे आबांच्या गाडीला निकाल दिला होता बा गाडी फॉल मांडली होती ड्रोनचा व्हिडिओ माझ्याकडे उशिरा आला संग्राम भाईया बनकर बैल भरून चालला होता मी व्हिडिओ बघितल्यानंतर मी आबांना फोन केला आबा तुमची गाडी फॉल आहे मोरेनला फोन केला आबांच्या गाडीचा निकाल कॅन्सल करा आणि भाय्याच्या गाडीला द्या आबा म्हणले अहो पैलवान थोडी मी खाली होतो आबा म्हणलं जे काय मला दिसलं ते मी व्यतीत केलं तुमची गाडी फॉल आहे तुम्ही मोठ्या मानाने ती स्वीकारा आबांनी एकही शब्द न काढता लगेच तो निकाल स्वीकारला असं संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी वरिष्ठांनी निकाल स्वीकारले पाहिजेत सर तुम्ही मगाशी एक मुद्दा मांडला महाराष्ट्रभर एकच निमावली कुस्तीत बी दोन प्रकार आहेत ग्रीको रोमन आणि फ्रीस्टाईल त्याचे वजनगट वेगळे नियम वेगळे पॉईंटची पॉइंटचे जो तक्ता आहे तो वेगळा आहे तशाच पद्धतीनं चार बैलांच्या घाटाची नियमावली वेगळी पश्चिम महाराष्ट्रातल्या छकडीची नियमावली वेगळी शंकरपट वेगळा आरत परत वेगळं ह्या सगळ्या गोष्टी आहेत तर आपण ज्या भागात असेल तिथलीच फक्त नियमावली ग्रा ग्राह्य धरू आणि संघटनेच्या वरिष्ठांनी हिथलं सगळं पारदर्शक झाल्यानंतर आरत परत आणि बैल त्याच्यावर बंदी कशी घालायची किंवा आरत परतला नियम नियम जे नियम घालून दिले त्या नियमावलीत राहून मैदान कसे होतील जेणेकरून भविष्यात अशा स्वरूपाचा आपल्याला त्रास पुन्हा होणार नाही ह्याची दक्षता आपण सगळ्यांनी घ्यायची चिठ्ठीत घोळ काही ठिकाणी समालोचकांनी चिठ्ठीत घोळ केला ते आपल्याला निदर्शनात झालं त्या त्यावेळेस आपण त्यांना सूचना केल्या त्यांनीही ते मान्य केल्या आयोजकांनी काही ठिकाणी चिठ्ठीत गोळ केला तर त्याला साक्षीदार समालोचक तुम्ही होऊ नका आणि काही ठिकाणी बैल मालक पण चिठ्ठीत गोळ करतो जर एखाद्या बैल मालकाला भाय चिठ्ठ्या काढायला बोलावलं या दोन्ही बोटाच्या मध्ये चिठ्ठी धरतो हात घालतो आणि त्याची चिठ्ठी मध्ये टाकतो त्याचंच उदाहरण देतो पसरणीच्या मैदानात मगाशी विकास सरांनी उल्लेख केला एकशे अठ्ठावन्न नंबरची चिठ्ठी आप्पा पैलवान कुमटे चिठ्ठी एकच आणि दोन गटात निघाली चिठ्ठी नंबर एकच एकशे अठ्ठावन्न नंबर आणि दोन गटात चिठ्ठी आली एक आली तेराव्या गटात आणि एक आली सतराव्या गाटात असं जर कुठल्या बैल मालकाने केलं तर त्याच्यावर पण शंभर टक्के कारवाई होणार एवढं लक्षात ठेवा आणि जाता जाता आता बाकी काही न सांगता आबा काय विषय असतील ते बोलतील तुम्ही बी आता हे तर मुद्दे झालेत तुम्ही मागाशी मुद्दा उपस्थित केला पैलवान गरीबाच्या घरी तयार होतो मोठ्याच्या घरी जन्माला येत नाहीत आहो तुमच्या समोरची उदाहरण नाहीत इथं उदयदादा बसलेत गौतम भाई बसलेत शेवाळे आबा बसलेत ही गरीबा घरची पैलवान नाहीत फक्त त्यांची जिद्द चिकाटीन प्रामाणिकपणे असेल तर तो पैलवान कुणाच्याही घरी जन्म घेतो ह्याचं ज्वलंत आणि जिवंत उदाहरण ही तीन व्यक्ती आहेत ही गरीबा घरची नाहीत पण ही श्रीमंत घरची असून ह्यांनी नाद योग्यरित्या जोपासून आज त्यांचं नाव लौकिक मिळालंय तशाच पद्धतीनं हेच घरी मोठ्याच्या घरी आणि तुम्ही गरीबाच्या घरी असं नाही तुमच्यासारख्या गरीबाच्या घरी जन्माला आलेला कुडा कुडातन सफरत राहून मोठा झालेला त्यानं रणजित निंबाळकरांच्या सुंदरची मागणी एक कोटीला करावी म्हणजे गरिबी कुठं जाऊ शकतो ह्याचं बी एक जुलत उदाहरण तुम्ही म्हणजे तुम्ही स्वतःला गरीब म्हणून घेता आणि एक कोटीला बैल मागता म्हणजे हे बघा गरीब कुठं चाललेत त्यामुळं गरीब श्रीमंत ही तपवत राहिलेली नाही आपण सगळे एक आहोत सगळ्यांनी आज अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण इथं उपस्थित राहिला त्याचबरोबर फलटल तालुका अध्यक्ष रणजित सर आणि त्यांच्या सहकार्यांनी सुंदर असं नियोजन केलं त्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानतो आणि निकाल हा बैलांच्या कोणत्याही अवयव पुढे दिसेल त्याच्यावर असेल निकाल हा नुसता पायावर किंवा नुसता तोंडावर असणारा जो अवयव पुढं असेल त्याच्यावर निकाल दिला जाईल टीमचं आपण इथं सत् छोटासा सत्कार घेणार आहोत सर आणि त्यांच्या सहकारी कृपया करून इथं सगळ्यांनी उपस्थित राहायचं आहे ज्या युवा संघटनेचे पदाधिकारी आहेत माझ्या अक्षय मोरे अमोल दैवत प्रवीण दसवडकर बाबा जगताप तुम्ही या तु, तुमचे झाले ना तालुकाध्यक्ष तर आप्पा आप्पा या राहुल जगताप तुम्ही या तुषार पाहिलं ज्या त्या ठिकाणी जी कमिटी ड्रोन जो ड्रोनवाल्याला निमंत्रण देईल त्याच्या व्यतिरिक्त कोणाचाही ड्रोन इथं उडवून दिला जाणार नाही एवढं सगळ्यांनी लक्ष द्या